कोणाच्या तरी दुःखाचं औषध बनण्याचा प्रयत्न करा. जखमा तर काय कोणीही देतं. कधीकधी विस्तवाच्या चटक्यांपेक्षा कठीण परिस्थितीचे चटके जास्त त्रासदायक असतात. बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं. काही लोक तर खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होतो. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं काही नाही. कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण किंमत मोजावी लागते. माफ करणं हे माणसाच्या मनाच्या मोठेपणाचं प्रतीक असतं, परंतु त्याचा जर अतिरेक झाला तर समोरची व्यक्ती तो त्याचा कमकुवतपणा समजते. चांगल्या लोकांचं एक वैशिष्ट्य असतं, त्यांची आठवण काढावी लागत नाही, ते कायम आठवणीतच राहत असतात. खोटेपणाचे मुखवटे घेतलेली माणसं ही कधीच कुणाची नसतात, ती असतात फक्त आणि फक्त त्यांच्यातल्या स्वार्थी आणि लोभी वृत्तीची. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत नकळत काहीतरी आपल्याला शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते शिकवतात. माणसाला घागर भरून जरी सुख दिलं आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाचीच चव सांगत बसतो. घागरभर सुखाला तो विसरून जातो. कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणं थांबवत नाही. शिकवण देणारा मोठाच असावा असं काही बंधन नसतं, पण शिकणाऱ्याने मात्र काहीही शिकताना लहानच होणं गरजेचं असतं. आयुष्यात कोणाचीही पारख करताना त्याच्या रंगावरून न करता उलट त्यांच्या मनावरून करावी, कारण जर पांढऱ्या रंगावर जगाचा विश्वास असता तर मिठाने सुद्धा जखमा भरल्या असत्या. नाती बनवताना अशी बनवा की ती व्यक्ती शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सहवासात राहील, कारण जगामध्ये प्रेमाची कमतरता अजिबात नाही. कमतरता आहे तर ती फक्त आणि फक्त नाती निभवण्यासाठी धडपडणाऱ्या खऱ्या व्यक्तीची. आयुष्यामध्ये फक्त स्वप्नच फुकटमध्ये पडतात, बाकी सगळ्यांसाठी तर किंमत मोजावी लागते. नातं सांभाळायचं असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता हवी आणि नातं जर टिकवायचं असेल तर नको तिथे चुका काढण्याची सवय नसावी. चांगल्या माणसांची कधीही परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले तर जात नाहीत, पण निसटून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून मात्र नक्की जातात. चुकीची माणसं दूर झाली की आयुष्यामध्ये बरोबर गोष्टी घडू लागतात. आयुष्य हे कबड्डीच्या खेळासारखं असतं. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावायला जाताच लोक तुमचे पाय खेचायला सुरुवात करतात. फूल बनून हसत राहणं हेच जीवन असतं. हसत हसत दुःख विसरून जाणं हेच तर खरं जीवन असतं. भेटून तर सर्वजण आनंदी होतात, पण न भेटता नाती जपणं हे खरं जीवन असतं.
जर आवडीची लोकं सवडीने वागायला लागलीत की मात्र नात्याला कवडीचीही किंमत राहत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा.